शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपवर आरोप केले. भाजपकडून पैसे वाटप करून दबावाचे राजकारण केले जात आहे. मला अटक करण्याचा भाजपाचा डाव आहे. अमोल शिंदे, चेतन नरोटे, आनंद चंदनशिवे या विविध समाजातील नेत्यांना संपवण्याचा डाव देवेंद्र कोठे यांनी केल्याचा आरोप अमोल शिंदे यांनी केला.
खुर्च्या टाकून बसले आणि सांगितलं की सगळ्या कार्यकर्त्यांनी 10च्या आत नियम पाळायचे आणि पालकमंत्री 5-50 लोक घेऊन अशा पद्धतीचं नियोजन लावत होते. रात्री काय चालतंय ते सगळ्यांना माहीत आहे. प्रभाग 6 असेल, 7 असेल, आनंद चंदन शिवेसारखं नेतृत्व जे दलित समाजातनं येत आहे, अमोल शिंदे जो मराठा समाजातनं येतोय, चेतन नरोटे जे धनगर समाजातनं येतात, अशा कित्येक नेतृत्वांना संपवण्याकरता या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की पोलीस प्रशासन असेल, आयुक्त असतील, तुम्ही ह्या इलेक्शनचा काळ संपणार आहे, आपण या यंत्रणेचा गैरवापर यांच्या हातून होऊ देऊ नका, एवढंच मी सांगतो. अमोल शिंदेला अटक होईल, चेतन नरोटेंना अटक होईल, आनंददादा चंदन शिवेला अटक होईल, अन्य अशा कित्येक लोकांना अटक होईल, उद्या होऊ शकतील, कार्यकर्त्यांना अटकही करतील आणि संध्याकाळी सोडून देतील नक्की, पण इलेक्शन यंत्रणा तोपर्यंत ताब्यात घेतील.
ही निवडणूक कुठल्या समाजाची नाही आणि अमोल शिंदे एकटे म्हणजे समाज नाहीत. पराभव समोर दिसू लागल्याने अमोल शिंदे असे वक्तव्य करत आहेत, असा टोला आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी लगावला.
वास्तविक पाहता ह्या निवडणुकीत अमोल शिंदेंनी जे आरोप केले ते सगळे निराधार आहेत. त्यांच्याच पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाने ह्या निवडणुकीत दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांच्या आणि त्यांच्याशी ज्यांच्याशी युती आहे ह्या दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी ह्या निवडणुकीत गैरहजेरी नोंदवली आणि अशा वेळी निवडणूक जिंकण्यासाठी काहीतरी व्हिक्टीम कार्ड शेवटच्या दिवशी खेळायचं हा केविलवाणा प्रकार अमोल शिंदेंनी केलेला आहे. अशी कुठलीही परिस्थिती नाही, कोणालाही चुकीच्या पद्धतीनं अटक वगैरे केलेलं नाही आणि तेही सत्तेतले घटक आहेत. अशा चुकीच्या गोष्टी कदापि, आणि असं जर सत्ताधारी म्हणून किंवा प्रमुख म्हणून आम्ही जर सगळ्यांना अटक करू शकलो असतो तर निवडणूकच झाली नसती. तर असे कुठलेही गैरप्रकार झालेले नाहीत. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक ताकदीनं लढवत आहोत. चुकीचे आरोप करून केवळ एक व्हिक्टीम कार्ड शेवटच्या दिवशी कसा खेळता येईल, त्याचा उपयोग कसा मतदानात घेता येईल, एनकॅश करता येईल त्यासाठी खेळत, पण निश्चित भारतीय जनता पार्टी या निवडणुकीत जिंकून. ह्यात काहीही अर्थ नाही. हे आमचे जातीचे नेतृत्व संपवावं लागले. आता मला अमोल शिंदेना आवर्जून सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे समाज नाही आहे. तुम्ही ज्या ज्या समाजाचा उल्लेख केला त्या त्या समाजाचे सामाजिक नेतृत्व वेगळं आहे आणि राजकीय नेतृत्व वेगळं आहे. आणि राजकीय नेतृत्व ज्यावेळी होतो त्यावेळी त्यांच्या जातीचा काही विषय नसतो. तुम्ही ज्या ज्या नेत्यांची ओळख त्यांच्या जातीच्या नावाने करून द्यायला लागलेत, कुठंतरी जातीच्या नावाने विक्टीम कार्ड खेळण्याचा प्रयत्न करायला लागलात, हे चुकीचं आहे. आम्ही सगळ्या जातींना प्रतिनिधित्व दिलं आहे, सगळ्यांना घेऊन जाणारा ही निवडणूक करतोय आणि निवडणूक मोठ्या ताकदीनं लढवतोय आणि जिंकतोय. आणि हाच शेवटचा एक खेळी, एक निवडणूक जिंकण्यासाठी काय करता येईल, काय केविलवाणा प्रयत्न आहे, यात काय तथ्य नाही.
सत्तेतील भाजप आणि शिवसेना यांच्यातील वाकयुद्धामुळे सोलापूरचे राजकारण चांगले ढवळून निघाले आहे.